नमस्कार, मी आरती कुणाल काठे, नितळस गावामध्ये राहते. Vavanje गाव माझं माहेर आहे, नितळस माझं सासर आहे. माननीय आमदार प्रशांत दादा ठाकूर साहेब, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या नेतृत्वाने ही उमेदवारी मिळालेली आहे. माझं मी BSc chemistry आणि प्लस आता B.Ed केलंय.
बीएड केलं.
हां, सासरे आहेत ते 25 वर्ष नितळस गावामध्ये बिनविरोध सरपंच होते. जिल्हा परिषदमध्ये कमलाताई एकनाथ देशेकर या आहेत आणि Vavanje पंचायत समितीमध्ये आरती कुणाल काठे मी. मला माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आणि सगळ्यांनी खूप जास्त सपोर्ट केलेला आहे. खूप चांगला प्रतिसाद होता. मी प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार करण्याचा प्रयत्न केलेला आहे, प्रत्येकापर्यंत पोहोचलो आहे. सगळ्यांचा खूप छान प्रतिसाद मिळाला आहे आणि प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर सगळ्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केलेला आहे.
पाण्याच्या संदर्भात लोक बरीचशा लोकांचं तसंच प्रत्येक पाणी नसल्यामुळं आमदारांनी बरेच ठिकाणी, आमदार साहेबांनी बऱ्याच ठिकाणी विहिरी खोदण्याचा म्हणजे बॉरिंग लावायचा प्रयत्न केला, पाणी लागत नाही. परंतु त्यांना वाटतं की MIDCतून लोकांना नळ पाण्याची सोय करू. नितळस गावात भरपूर पाण्याची टंचाई, Vavanje गावात टंचाई. तसं आमच्या चिंध्रण विभागातून पण म्हणजे त्या पंचायत समितीमध्ये आदिवासी वाड्या भरपूर आहेत, त्याच्यामुळे तिकडे पूर्ण दुर्गम भाग आहे, त्याच्यामुळे तिकडं तर भरपूर गरज आहे आणि आमदार ते काहीतरी करू शकतात म्हणून त्यांनी आरतींच्यावर विश्वास ठेवले. आरती काहीतरी करू शकतात, कमला देशकर काहीतरी करू शकतात म्हणून असे उमेदवारांना त्यांनी हे दिले की उमेदवारी दिली की यावेळी हे लोक काहीतरी करू शकतात. असे खानदानी लोक आहेत ते, म्हणजे पॉलिटिकल याच्यामधले लोक आहेत सर्व. त्याच्यामुळे यांना पॉलिटिकलची आरतीला याच्यात सगळ्या त्यांच्या नातेवाईकांच्या, त्यांचे मामा, तिचे मावशी, सगळी लोक त्यांचे पॉलिटिकलमध्ये आहेत. त्याच्यामुळे आरतीला हा अभ्यास आहे म्हणून आरतीला त्याच्यासाठी त्यांनी उमेदवारी दिलेली आहे की आरती काहीतरी करू शकते, कारण तिला सगळ्या नातेवाईकांचा सपोर्ट असल्यामुळे, तिचे सासरे पॉलिटिकलमध्ये असल्यामुळे, तिची मावशी आहे मी याच विभागातून पंचायत समिती सदस्य झाले. आमदारांच्या बरोबर समन्वय समितीवर पण काम केलं, आमदारांच्या बरोबर भरपूर मी नेहमीच काम करत आले. त्याच्यामुळे तिला माहिती आहे आपली सगळी माणसं सपोर्टला आहेतच आणि मी पण काहीतरी करू शकते लोकांसाठी असं तिला वाटतं. म्हणून तिने म्हणजे घरच्या माणसांना पण सांगितलं आणि ते तिचे सासरे सरपंच असल्यामुळं त्यांना वाटलं आरती काहीतरी करू शकते लोकांसाठी, समाजासाठी फिरू शकते, म्हणजे चूल आणि मूल याच्यातली ते नाही. ती शिक्षक म्हणजे होण्याचा प्रयत्न केला, तिला वाटलं मला शिकायचं आहे म्हणून तिच्या सासऱ्यांनी तिला शिक्षणासाठी पण सपोर्ट केला आणि त्यांना वाटायला लागलं की आपली सून काहीतरी लोकांसाठी करू शकतं.
महिला सबलीकरण, महिला सशक्तीकरण आणि स्त्री पुरुष समानता असलेल्या या भारत देशामध्ये आमचे विरोधकांची प्रतिक्रिया अशी आहे की ते बोलतात महिला उमेदवारी मिळालेली आहे, तिथेच आमचा विजय झाला. म्हणजे याचा अर्थ काय आहे, ते महिलांना कमजोर समजतायत आणि त्यांना असं वाटतंय महिला कमजोर आहेत आणि त्या काहीच करू शकत नाहीत. त्यांना जन्म आईने दिलाय, त्यांना प्रत्येक कामासाठी एक महिला पाहिजे असते, त्याच्यानंतर बहीण पाहिजे असते. पण ही उमेदवारी एक महिला उमेदवारी मिळालेली आहे, याच्यावर ते काय बोलतायत काही तिथेच आमचा विजय झाला, हे चुकीचे आहे. त्यांनी महिलांचा अपमान केलेला आहे, म्हणजे ते महिलांना कमजोर समजतायत आणि हे चुकीचे आहे.
साहेब, आपणच आता आदिवासी विषयांवर, विकासांच्या मुद्द्यांवर आपल्या पक्षाची भूमिका मांडली, काय त्याच्यावरची माहिती?
आदिवासी समाज हा आमच्याकडं बऱ्यापैकी आहे. आमच्या विभागामध्ये जे Vavanje जिल्हा परिषद असेल किंवा Vavanje पंचायत समिती असेल, या प्रत्येक आदिवासी वाडी वस्तीमध्ये याच्या आधी शेतकरी कामगार पक्षाची सत्ता असताना सगळे आदिवासी वाड्या या अंधारात होत्या आणि प्रत्येक आदिवासी वाडीमध्ये लाईट पोहोचवण्याचं काम हे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून झालेलं आहे. तसेच वाडी म्हणजे ग्राम सडक योजना ज्या वाडी वस्ती ज्या रस्त्यात जोडायच्या होत्या त्याची कामं सुद्धा अगदी कॉन्क्रीटकरण करण्यापासून प्रत्येक वाड्या वस्त्या या कॉन्क्रीट रस्त्याने जोडलेल्या आहेत. आणि आदिवासी समाजासाठी केंद्राकडून मिळालेली घरकुल योजना असू द्या किंवा आणखी त्यांच्याकडं त्यांना दर महिन्याला मिळणारं मोफत अन्नधान्य असू द्या, कोरोना काळामध्ये अगदी खूप उपासमारी आली होती. आणि हे सगळं केंद्रात पण बीजेपीचं सरकार आहे आणि राज्यात सुद्धा बीजेपीचं सरकार आहे. तशाच प्रकारे आता तुम्ही बघितलं असेल महापालिकेमध्ये सुद्धा महाविकास आघाडी अगदी सगळ्यांनी म्हणून निवडणूक लढवली, पण त्याला सुद्धा मात देऊन भारतीय जनता पार्टी व महायुतीचे काही घटक पक्ष यांनी सगळ्यांनी मिळून वन साइड म्हणजे एक हाती सत्ता महापालिकेमध्ये बसवलेली आहे. तशाच प्रकारे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेल्या विकास कामाच्या मुद्द्यावरती ही पंचायत समिती व जिल्हा परिषद या दोन्ही उमेदवार सौ कमला एकनाथ देशेकर या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत, आरती कुणाल काटे या Vavanje पंचायत समितीच्या उमेदवार आहेत. या नक्की या सगळ्या विकास कामांच्या जोरावरती बहुमताने निवडून येतील याची मला खात्री आहे. अल्पसंख्याक आमच्या ह्या विभागामध्ये आमच्या गावामध्ये Vavanje गावामध्ये पूर्ववत म्हणजे अल्पसंख्याक आहेत. आम्ही त्यांना अल्पसंख्याक असे म्हणजे मुस्लिम बहुल समाज असं मानत नाही. ते प्रत्येक सणासुद्धा आमच्या बरोबर असतात, प्रत्येक कार्यामध्ये आमच्या सोबत असतात. त्यामुळं त्यांना आम्ही कधी मुस्लिम असे मानले नाही, सगळ्या भाईचाऱ्याप्रमाणे आम्ही वागतो. तसेच आता आमच्याकडे हा एक नवीन प्रभाग वार्ड क्रमांक 1 मध्ये मुंबईवरून काही आलेला आता नवीन समाज आहे अल्पसंख्याक, ते सुद्धा आमच्याशी एकदम भाईचाऱ्याप्रमाणे वागतात आणि त्यांना सुद्धा माहिती आहे का इथे विकास करणारे आमदार प्रशांतदादा ठाकूर हे कुठल्याही समाजाला, तो आदिवासी असो, बौद्ध असो किंवा मुस्लिम असो, यांना सर्वांना समान त्याचा मान देतात आणि त्यांचा कुठलाही विकास असू दे. आता इथे साईड होती, तुम्ही आता येताना पाहिलं असेल, गोडांब्यापासून पुढे एवढा खराब रस्ता होता, काम आता जवळजवळ 2 करोडचं ते रस्त्याचं कॉन्क्रीटचं काम चालू आहे, तसंच गटार लाईनचं काम चालू आहे. आणि याच्या आधी एकनाथ देशेकर हे जिल्हा परिषद सदस्य होते आणि त्यांनी सुद्धा आमदारांच्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. ते सरपंच सुद्धा राहिलेले आहेत. आणि आता ज्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत कमला एकनाथ देशेकर, या सुद्धा सरपंच आता होत्या चिंदर पंचायत समितीवर, त्यामुळे त्यांना सुद्धा या कामाचा दांडगा अनुभव आहे. त्यांनी बऱ्याच म्हणजे महिलांसाठी चांगली कामं केली आहेत. या विभागामध्ये कब्रस्तानचे मुस्लिम समाजासाठी कब्रस्तानचं केलेलं काम असेल, हे आमदार प्रशांत ठाकूर दादा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. शिवाय गावातील रस्ते, लाईटच्या समस्या असतील, आतापर्यंत शेतकरी कामगार पक्षाने या विभागामध्ये 1 रुपयाचा निधी दिलाय, आमदार निधी दिलाय किंवा कुठला काम केलाय असं त्यांनी दाखवावं. कारण हे सांगतात, पण आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांशिवाय इथं काम विकास हा होऊ शकत नाही. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत हे दोन्ही उमेदवार बहुमताने निवडून येतील. आमदार प्रशांतदादा ठाकूरांची साहेबांची आम्हाला साथ आहे आणि त्यांच्यामार्फत या विभागामध्ये विकास निधी आणून या विभागाचा कायापालट नक्की करू.
म्हणजे पंचायत समितीमध्ये मी आरती कुणाल काठे आणि जिल्हा परिषदेमध्ये कमलता एकनाथ देशेकर. आम्हाला बहुमताने विजयी करा एवढी मी सगळ्यांना विनंती करते.